राजधानी दिल्ली विद्यापीठाच्या अंतर्गत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या नावाने एका कॉलेजची स्थापना करण्यात येणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या या कॉलेजचं भूमिपूजन होणार आहे. नवी दिल्ली नवे वर्ष संरक्षण क्षेत्रातील सुधारणांचे वर्ष असेल असं भारताने बुधवारी जाहीर केले. एकत्रित थिएटर कमांडसह सध्याच्या सशस्त्र दलांचे तंत्रज्ञानाने सुसज्ज अत्याधुनिक लढाऊ सशस्त्र दलांमध्ये रूपांतराचा यात समावेश आहे. यासह संरक्षण साहित्याची खरेदी प्रक्रिया अधिक सोपी केली जाणार आहे. भारत आणि पाकिस्तानने आपापल्या अणुप्रकल्पांच्या याद्या एकमेकांना सादर केल्यात. उभय देशांमध्ये अणुप्रकल्पांवर संभाव्य हल्ला रोखण्याच्या दृष्टीने झालेल्या कराराचा भाग म्हणून दरवर्षी जानेवारीत या याद्या सादर केल्या जातात. रशियामध्ये आजपासून पर्यटन कर लागू करण्यात आलाय. अधिकृत रशियन वृत्तवाहिनीने दिलेल्या माहितीनुसार हॉटेल्स किंवा निवासस्थानांकडून आकारल्या जाणाऱ्या शुल्कावर आजपासून पर्यटकांना एक टक्का पर्यटन कर द्यावा लागणार आहे. माजी इस्रायली संरक्षण मंत्री योव गॅलंट यांनी राजकीय जीवनातून निवृत्ती घेत असल्याचं जाहीर केलंय. सध्या त्यांच्या या निर्णयाने इस्रायल राजकारणात खळबळ उडाली असून जगभर सर्वत्र चर्चा होतीये. देशात सर्वात आधी समान नागरी कायदा लागू करण्याचा निर्णय उत्तराखंडने घेतलाय. राज्यात समान नागरी कायदा लागू करत आहोत अशी घोषणा मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रीय पातळीवरील राजकारणात अनेक घडामोडी घडतायत. Maharashtra, झारखंड, हरियाणा यांसारख्या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्यात. त्यानंतर दिल्ली, बिहारसह इतरही राज्यात निवडणुका घेतल्या जाणार आहेत. असं असताना आता केंद्रात सत्तेत असलेल्या नितीश कुमार यांचं संयुक्त जनता दल राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थात एनडीएतून बाहेर पडणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. बांगलादेशने शेख हसीना यांच्या प्रत्यार्पणाची मागणी केली असून त्यांनी भारताला रिमाइंडर पाठवले होते. आता पुन्हा एकदा बांगलादेशने शेख हसीना यांच्या प्रत्यार्पणावरून भारताबाबत आणखी एक मोठं वक्तव्य केलंय. बांगलादेशचे परराष्ट्र व्यवहार सल्लागार तौहीद हुसेन यांनी शेख हसीनांच्या प्रत्यर्पण आणि भारत, अमेरिका तसेच चीन सोबत मजबूत द्विपक्षीय संबंध प्रस्थापित करणे हे अंतरिम सरकारचे प्राथमिक उद्दिष्ट असल्याचं म्हटलंय. वर्षाच्या सुरुवातीला अमेरिकेत दोन दहशतवादी हल्ले करण्यात आल्याने खळबळ उडाली. न्यू ऑर्लिन्समध्ये एक माथेफिरूने एक ट्रक वेगाने गर्दीत घुसवला. यात पंधरा जणांचा मृत्यू झाला. तर त्यानंतर लगेचच नवनियुक्त राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या हॉटेलबाहेर एलन मस्क यांच्या कंपनीला टेस्ला सायबर ट्रकमध्ये बॉम्बस्फोट घडवण्यात आलाय. हे दोन्ही ट्रक एकाच वेबसाईटवरून भाड्याने घेतल्याचा आरोप मस्क यांनी केल्याने खळबळ उडाली आहे. अमेरिकेत नववर्षाच्या पहिल्याच दिवशी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पंधरा जणांचा मृत्यू झालाय. न्यू ऑर्लिन्स शहरात बुधवारी पहाटे शमसुद्दीन जब्बार नावाच्या हल्लेखोराने नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी जमलेल्या जमावाला ट्रकने चिरडले, ज्यामध्ये आतापर्यंत पंधरा जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय.
नववर्षाच्या सुरुवातीला अमेरिका सलग तिसऱ्यांदा दहशतवादी हल्ल्यांनी हादरली. गर्दीमध्ये ट्रक घुसवून पहिला हल्ला करण्यात आला होता. यानंतर लगेचच नवनियुक्त राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या हॉटेलच्या आवारात टेस्ला सायबर ट्रक घुसवून बॉम्बस्फोट घडवण्यात आला होता. या घटनेला चोवीस तास होत नाहीत तोच न्यूयॉर्कमधील नाईट क्लबमध्ये गोळीबार करण्यात आलाय. अदानी समूहाने अधिग्रहित केलेल्या I D T cementation कंपनीला हरित वाढवण बंदर प्रकल्पाच्या भरावासाठी आणि किनारा संरक्षित भिंती संदर्भातील कामे करण्यासाठी नियुक्ती करण्यात आलंय. भारतीय नौदलाच्या ताफ्यात येत्या पंधरा जानेवारी रोजी निलगिरी, सुरत आणि वाघशीर या तीन युद्धनौकांना सहभागी करून घेतले जाणार आहे. निलगिरी हे प्रोजेक्ट सतरा ए चे प्रमुख जहाज शिवालिक श्रेणीतील युद्धनौकांच्या तुलनेत एक मोठी प्रगती असून यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे महत्त्वपूर्ण स्टेल्थ वैशिष्ट्य आणि कमी रडार सिग्नेचर समाविष्ट आहेत. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात खेळवली जाते. मात्र या मालिकेतील चार कसोटी सामने खेळले गेलेत आणि आता शेवटची आणि पाचवी कसोटी तीन जानेवारीपासून सिडनीमध्ये सुरू होणार आहे. याआधी ऑस्ट्रेलियाने सिडनी कसोटीसाठी आपले प्लेइंग इलेव्हन जाहीर केले आहेत. दिलजीत दोसांझने पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली आहे. या भेटीत दिलजीतने अत्यंत विनम्रपणे पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. या भेटीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. तुमच्या कुटुंबाने तुमचं नाव दिलजीत ठेवलं, तुम्ही लोकांची मनं जिंकत आहात, अशा खास शब्दात नरेंद्र मोदींनी दिलजीत दोसांझचं कौतुक केलंय.